विठुरायाच्या कानात मासोळ्या का असतात? तर यामागची कथा अशी आहे की एकदा एक कोळी विठुरायाला भेटायला उपहार घेऊन जातो, पण मंदिरातील इतर लोक त्याला आत जाऊ देत नाहीत, कारण त्या कोळ्याने उपहार म्हणून दोन मासे आणले असतात. यावर लोकांचे असे म्हणणे होते की पांडुरंग तर देव आहेत, त्यांना मासे उपहार म्हणून दिले तर कोळ्याला तर पाप लागेलच, त्यासोबत आम्हालाही पाप लागेल. हा सर्व प्रकार पांडुरंगाच्या कानी पडतो आणि स्वतः पांडुरंग तिथे येऊन सगळ्यांना सांगतात की तो जे काही देतोय ते तुम्ही कशाला पाहताय, त्याच्याकडे काही नसून देखील तो काहीतरी देण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही भक्तिभावाने मला जे काही द्याल ते मी आदराने आणि मनापासून स्वीकारेल, कारण मी देखील सृष्टी चालवतोय, त्यात तुम्ही एकटे नसून इतर प्राणी पण आहेत आणि मला सर्वजण प्रिय आहेत आणि हे प्रेम लहान मोठ्यापासून भेदभावनेत अडकत नाही. असे बोलून पांडुरंग त्या कोळ्याकडून ते दोन मासे घेतात आणि आपल्या कानात कुंडलासारखे घालतात. विठ्ठलाच्या कानातल्या मासोळ्या हे भक्तांच्या श्रद्धा आणि देवाच्या भक्तवत्सल स्वभावाचं दर्शन घडवतात, हे या कथेवरून दिसून येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला सांगा.
व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.